आम समाजातील तरुण, टॅलेंटेड तरुण MPSC, UPSC परीक्षा देण्याच्या प्रयत्नात असतो, अधिकारी होण्याच्या प्रयत्नात असतो. तसेच अनेक जण बँक क्लर्क, सरकारी नोकरी, या विविध प्रकारच्या नोकऱ्यासाठी प्रयत्न करतात, IT कंपनीमध्ये नोकऱ्या करायला जातात आणि हे त्यांच्या टॅलेंटचं लक्षण आहे, त्यांच्या टॅलेंटची फलश्रुती आहे. परंतु राजकारणामध्ये या अडाणी अल्पशिक्षित नेत्यांचे मुलं, शेमडे पोरं, नॉन मॅट्रिक आणि असे मुलं कुठेही शिपायाची नोकरी करण्याच्या लायकीचे नाही. ते मात्र स्वतःला भावी आमदार म्हणून, युवा नेते म्हणून समाजापुढे बळजबरीने येतात. याच्यामुळे हा जो इंग्रज, काळा इंग्रज या देशावर राज्य करीत आहे, त्याला हटवल्याशिवाय भारताला स्वातंत्र्य मिळालेलं नाही असं जाहीर करण्यात येत आहे. आणि यांना हटवणं फार अवघड नाही आहे. या टॅलेंटेड लोकांनी सैनिक समाज पार्टीला साथ द्यायची आहे. टॅलेंटेड लोकांनी आपापल्या परीने आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक होण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. टॅलेंटेड नागरिकांनी न्यूनगंड बाहेर काढायचा आहे. झटकून टाक जीवा दुबळेपणा मनाचा, हे करायचं आहे आणि हिमतीने राजकारणात उतरायचं आहे, राजकारणच करायचं आहे. तुम्ही राजकारण करता, परंतु म्हणत नाही की मी राज करतोय, कारण तुम्ही मतदान करता हेच राजकारण आहे. आणि देशामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी राजकारण केलंच पाहिजे आणि त्यासाठी आपापल्या परीने, आपापल्या क्षमतेप्रमाणे पदासाठी प्रयत्न केले पाहिजे. आमदार, खासदार, मंत्री होण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, नगरसेवक होण्यासाठी केलं पाहिजे, जिल्हा परिषद होण्यासाठी केलं पाहिजे. केवळ आपल्या कुपमंडूक प्रवृत्तीमध्ये राहायचं नाही, धैर्यवान व्हायचं, निडर व्हायचं आणि सैनिक समाज पार्टीचा आधार घ्यायचा. आणि सैनिक समाज पार्टी हे आम समाजातील नागरिकांना राजकारणात बोलवण्याची, राजकारणात येण्याची प्रेरणा देणारी एक संघटना आहे. आणि तुम्ही नाही आलात तर ह्या गुंड लोकांनी या राजकारणात घातलेला धुमाकूळ जो आहे तो आम समाजाच्या नागरिकांना गुलामगिरीत ओढलेला आहे. आम समाजातला नागरिक भीत भीत जगत आहे आणि याला बाहेर काढण्याची जबाबदारी आपली आहे. प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे, प्रत्येक तरुणाची जबाबदारी आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचं आव्हान आहे की तुम्ही राजकारण हे 100% मी राजकारण करणार आहे असं ठासून सांगायचं आणि सैनिक समाज पार्टीबरोबर यायचं आहे. त्यामुळे तुमचे सैनिक समाज पार्टी स्वागत करणार. धन्यवाद. भारत वर्ष की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.